नमस्कार मित्रांनो, मी DHIRAJ DONGARE छत्रपती संभाजीनगरमधून. तुम्हाला माहितीच आता <clears throat> February चालू झालेली आहे आणि उन्हाळ्याचे तडाखा थोडा नॉर्मल चालू झालेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याची टंचाई आत्तापासूनच चालू झाली आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यापासूनच छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याची टंचाई चालू झालेली आहे. आपल्या शहरामधील असे काही भाग आहे ज्याच्यामध्ये पाणीच येत नाही. मी राहतो त्या भागातसुद्धा, जसं की सिडको, हडको, जय भीमनगर, भावसिंगपुरा, कॅनॉट अशा काही भाग आहेत त्याच्यामध्ये पाणी येत नाही आहे. आणि जेणेकरून आता हा प्रश्न येतो आहे की 200 कोटी लावून 900 मिमीची जी पाईपलाईन नवीन टाकली होती ती तिचं काय झालं, पाणी का येत नाही आहे? म्हणजे मी जिथं राहतो सिडको हडको ह्या परिसरामध्ये, तिथं आम्हाला 6 दिवसाआड पाणी येतं आहे. म्हणजे असं का स्टार्टिंगचे 10 मिनटं शेवटचे 10 मिनटं एवढं घाण पाणी येतं मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एकदम घाण. आताच प्रश्न हा आहे की 200 कोटी लावून 900 मिमीची जी पाईपलाईन टाकलेली आहे महानगरपालिका म्हणा किंवा गव्हर्मेंटनं, तर त्यामधून पाणी काय येत नाही आहे आणि येतं येतं 8 दिवस का लागत आहे? आपल्या सिटीला 200, एक मिनटं, 200 LMD पाणी लागतं एका दिवसामध्ये पुऱ्या सिटीला, छत्रपती संभाजीनगर सिटीला. आणि आपल्याला पाणी 130 LMT येतं आहे. असं का? आपल्याला तर एशियातलं असं म्हणतात की सगळ्यात मोठं धरण आहे आपलं याचं पैठणचं, जायकवाडीचं, तरी पण का? पेपरामध्ये वाचत होतो, हॅलो संभाजीनगरमध्ये, सॉरी छत्रपती संभाजीनगरच्या पेपरमध्ये वाचत होतो, नाशिकवाले पाणी द्यायला नाही म्हणते का बाबा? आम्ही हिंदू नाही आहेत का? आम्ही माणसं नाही आहेत का? इलेक्शन तर आपण हिंदूच्या त्याच्यावरतीच लढता, मग छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारे माणसं हिंदू नाही आहेत का? तुम्ही एवढं मोठं आमच्या सिटीला नाव दिलेलं आहे छत्रपती संभाजीनगर, मग त्या तिथं का माणसं राहत नाही का? त्यांना पाण्याचा प्रश्न किती विटळ आहे तुम्हाला माहिती आहे ना. तुमच्याकडून पाणी आम्हाला येत असेल तर द्या ना तुम्ही, जास्त झालेलं आहे पाणी तेच मागतोय तुम्हाला, थोडं तर आम्ही मागत नाही आहे ना, आमच्या हक्काचं पाणी मागतोय. तुमच्याकडं जास्त आलं म्हणून तर, तुमच्याकडं जेव्हा पाऊस जास्त झाला होता तुम्ही दरवाजे खोलून पाणी तुम्ही आमच्याकडं सोडलं होतं, तेव्हा तर तुम्ही म्हटले नाही नाही नका आम्हाला नाही सोडायचं, सोडलं तर होतं ना. तर आमचा पाण्याचा प्रश्न आहे, तुम्ही समजून घ्या, काही आम्ही समजून घेऊ, तेव्हा हा महाराष्ट्र स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य नीट राहील, नीट चालेल. खूप काही बोलायचं पण एवढ्यावरच थांबतो. काही अपडेट्स आले तर तुम्हाला नक्की कळतो. Thank you, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय हिंद.